अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार म्हणजेच महानवमी, नवरात्रातील आजचा शेवटचा दिवस आणि आज रामनवमी पण आहे. तर रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज एक उपाय करायचा आहे तुम्हाला, अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय आहे. तर तो कसा करायचा त्याच्याच त्याची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या घरातली ह्या उपाय जर तुम्ही केला तर आपल्या घरातली नकारा नकारात्मकता, नजरदोष, भांडणं, तणणं, किटकिट, सात पिढ्यांची दरिद्रता तुमची नष्ट होते. इतका प्रभावी हा उपाय आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी करायचा आहे. बघा, नवरात्रातील हा शेवटचा दिवस आहे, आजचा दिवस अजिबात घालवू नका. काही महिला जॉब करत असतील त्यांना वेळेअभावी हा उपाय करता नाही आला तर तुम्ही संध्याकाळी बारा वाजेपर्यंत पण हा उपाय करू शकता. तर करायचं काय आहे आपल्याला आपल्याला माहिती आहे की आपली कुलदेवी, कोणतीही कुलदेवी असो तुमची, त्या देवीची आपण नऊ दिवस सेवा केलेली आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे. तर आज तुम्हाला तुमच्या कुलदेवीची, तुम्हाला आठ दिवस सेवा नाही करता आली तर तुम्ही आज तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकता, जेणेकरून तुमची सेवा तिच्यापर्यंत पोहोचेल, तिच्या चरणी तुमची सेवा रुजू होईल. आज तुम्ही सप्तशतीचा पाठ वाचा म्हणजे आणि आपल्या देवीपर्यंत ती सेवा पोहोचत असते. अतिशय महत्त्वाची देवीची सेवा आहे ती. आपण महालक्ष्मीची आपण सेवा करत असतो. महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी घरात टिकून राहावी, लक्ष्मीचा आपल्या घरात सदैव वास राहावा, चिरकाल अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी, यासाठी पण हा उपाय अतिशय जबरदस्त आहे. तर कसा करायचा, तर आपल्याला माहिती आहे की इलायची जी आपण स्वयंपाकामध्ये किंवा काही गोड पदार्थ आपण जेव्हा करतो तेव्हा आपण ती वापरत असतो. हिरव्या कलरची इलायची, मोठी जी असते ती खडा मसालामधली ती इलायची नाही घ्यायची, छोटी जी हिरवी असते, वरून हिरवं हिरवी साल असते तिला आणि आतून काळे दाणे असतात, ती इलायची तुम्हाला घ्यायची आहे. ती तीन इलायच्या तुम्हाला घ्यायच्या आहे. तीन इलायच्या घ्यायच्या, त्याच्याबरोबर तुम्हाला भीमसेनी कापूर वापरायचा आहे. याच्याबरोबर भीमसेनीच कापूर उपाय, कोणताही उपाय करता तुम्ही तेव्हा भीमसेनीच कापूर तुम्हाला वापरायचा आहे. कोणताही कापूर घेऊ नका. भीमसेनी कापराने आपण कोणताही उपाय केला तर तो अतिशय प्रभावी ठरतो आणि त्याचा जो इफेक्ट असतो तो आपल्या खूप जास्त प्रमाणात पडत असतो. त्याच्यामुळे भीमसेनी कापूर घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं. भांडं म्हणजे तुम्ही आपण जे दिवाळीला पणत्या लावतो त्या पण घेऊ शकता किंवा इतर तुमच्याकडे काही असेल तर ते पण घ्या. तर त्याच्यामध्ये ते लवंगा टाकायच्या आहे, कापराच्या चार पाच वड्या टाकायच्या आहे आणि याने तुम्हाला सायंकाळच्या वेळेस म्हणजे जेव्हा आपण लक्ष्मी घरात घरात येण्याची जेव्हा वेळ असते सायंकाळी म्हणजे सहा ते साडेसात किंवा सात वाजेपर्यंत, कमीत कमी साडेसात वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
तर त्या वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळेस आपण दिवाबत्ती करत असतो. तर ह्याच वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर कोणत्या माता भगिनी जॉब करत असतील आणि त्यांना नाही जमलं तर मग तुम्ही नंतर रातच्या बारा वाजेपर्यंत पण हा उपाय करू शकता, पण नक्की करा. तर काय करायचं आहे, त्या वा कापूर घेतला, लवंगा घेतल्या, तर एक खाली डिश घ्यायची, कोणती प्लेट वगैरे किंवा ताट घ्यायचं, ती पण ती त्याच्यामध्ये ठेवायची आणि तुम्हाला ती लावायची आहे. त्या पूर्ण वस्तू लावून द्यायच्या आणि लावल्यावर तुम्हाला महालक्ष्मीची आरती करायची आहे. जी कोणती तुम्हाला आरती येते महालक्ष्मीची ती आरती करायची आहे. आणि तो पूर्ण जो धूर आहे ती पूर्ण आरती झाल्यावर पूर्ण जो धूर आहे पूर्ण तुम्हाला घरभर तुमच्या तो पसरवायचा आहे. जितक्या काही तुमच्या रूम असतील, टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरभर तुम्हाला त्या पसरायच्या आहे. याने काय होते की आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर जाते आणि घरामध्ये आपल्या लक्ष्मी प्रवेश करत असते. लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी ही काय करत असते, आपल्या घरामध्ये भांडणं, किटकिट, वादविवाद आणि आपल्या घरामध्ये ती पैसा, आर्थिक परिस्थिती आपली बिकट करून टाकत असते. आणि तिला हेच आवडतं, आपल्याला ती लक्ष्मी आपल्याला नकोच नको असते. त्याच्यामुळं आपल्याला आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर काढून देण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि अतिशय जबरदस्त हा उपाय आहे. तुमची आप आर्थिक परिस्थिती मजबूत नसेल, तुम्हाला पैशाची कमकुवत असेल किंवा तुमच्या घरात येणारा पैसा टिकत नसेल, कारण घरामध्ये पैसा येण्यासाठी एकच वाट असते पण जाण्यासाठी त्याला बारा वाटा असतात. आपण कष्ट करतो, आपल्या कष्टाचं फळ आपल्याला मिळत नाही, तर ह्या उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर तुमच्या हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी वास करेल, अखंड लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होईल. त्याच्यानंतर घरातली किटकिट, विनाकारण होणारे भांडणं, तुमच्या घरामध्ये मु मुलं ऐकत नाही किंवा मुलं तुमचे जिद्दपणा करतात कोणत्याही गोष्टीला, तर हा उपाय त्यांच्यासाठी पण खूप प्रभावी ठरत असतो. किंवा घरामध्ये कोणी सतत आजारी पडतं किंवा बाहेरील काहीतरी नकारात्मकता, नजरदोष तुमच्या घराला लागलेली आहे, तर तीसुद्धा याने दूर होत असते. तर काय करायचं, आपण जेव्हा आरती करतो आणि हा धूर आपल्या घरामध्ये जेव्हा पसरतो तेव्हा आपण कशी आरती केल्यावर आरती घेतो सगळ्या घरातल्या व्यक्तींना, तशी आरती सगळ्या घरातल्या व्यक्तींना घ्यायला लावायची. याने काय होईल की तुमच्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला जर काही बाहेरची बाधा असेल, नजरदोष असेल आणि याने आरती घेतल्याने ती सगळी त्यांची दूर होत असते. अंगातली जी काही निगेटिव्हिटी आहे, अंगातले जे काही वाईट दोष आहेत ते सुद्धा याने दूर होत असतात. तर तुम्ही हा उपाय नक्की करा.
सायंकाळच्या वेळेसच करायचा आहे. नाहीच काही शेवट शेवटचा एक टक्का तुम्हाला नाहीच करता आला तर मग तुम्ही नंतर पण करू शकता, पण जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता तेव्हाच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्कीच बघा तुम्हाला खूप जास्त फरक पडेल. घरामध्ये तुमच्या घरातल्या व्यक्तींमध्ये तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमची जी काही आर्थिक परिस्थिती बिकट आहे तीसुद्धा तुमची मजबूत होईल. तर हा उपाय तुम्हाला उद्या सायंकाळच्या वेळेस करायचा आहे. बघा, चैत्र नवरात्र उद्या चैत्र नवरात्र मधला न शेवटचा दिवस आहे, उद्या रामनवमी आहे. हे सगळे दिवस आहे ना, हे सगळा योग आहे ना, हा एकत्र आलेला आहे. म्हणून तुम्हाला हा उद्याचा दिवस अतिशय प्रभावी आहे आणि उद्या हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. प्रभू रामचंद्रांची सेवा म्हणजे रामरक्षा स्तोत्र याचं पठण तुम्हाला उद्या करायचं आहे. तर ह्या काय सेवा आहेत त्या तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता, पण उपाय जो आहे तुम्हाला सायंकाळच्या वेळेसच करायचा आहे. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आपला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.